नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत एक आरोग्यदायी लोणचं. ते कुठलं ते आता आपण बघूया. ही आहे पाव किलो ओली हळद, हे आहे पाव किलो आवळे, ही आहे अर्धी वाटी मेथी, हा आहे लोणच्याचा मसाला, हा आहे लिंबाचा रस आणि हे आहे मीठ. ही जी मेथी आहे ती आपण स्वच्छ निवडून धुवून त्याच्यात पाणी घालून भिजत ठेवायची आणि 7-8 तासांनी त्यातलं पाणी काढून ती फडक्यामध्ये बांधून ठेवायची. म्हणजे दुसऱ्या दिवशी हे असे मोड येतील मेथीला. आता आपण लोणच्याकरता फोडणी करणार आहोत. त्याच्याकरता आता कढईत तेल घालते आणि हे तेल फोडणी थोडी जास्तच लागते, म्हणजे लोणच्याच्या वर आलं पाहिजे तेल, म्हणजे ते लोणचं चांगलं टिकतं. आता आपण मोहरी घालूया. आता मोहरी तडतडायला लागली. आता आपण ह्याच्यात थोडा हिंग घालूया. आणि हळद घालूया. आता ही मोहरी गार झाल्यावर आपल्याला लोणच्यात घालायची आहे. ही हळद आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून पुसून कोरडी झाल्यावर याचे हे असे सालं काढायची. तुम्ही सालकाडीने पण काढू शकता, पण ही असे सुरीने काढल्यावर फक्त साल निघतं. आता आपली ही हळदीची सालं काढून झाली आहेत. आता ही आपण हळद खिसून घेणार आहोत. ही तुम्ही फूड प्रोसेसर जर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये पण खिसून घेऊ शकता, पटकन होतात.
ही हळद आता आपली खिसून झाली आहे. आता आपण आवळे खिसून घेऊया. आता आपण आवळे खिसतोय. हे आता आपले आवळे पण खिसून झालेत. आता आपण सगळे खीस, मेथी सगळं मिसळून लोणचं करणार आहोत. ही मोड आलेली मेथी घालूया. आता हे आपण आवळ्याचा खीस, हळदीचा खीस आणि मेथ्या सगळं एकत्र केलं आहे. आणि हे एकत्र करून लोणचं केलं की आपल्याला एकदम तिन्ही पण पोटात जातं आणि हे तिन्ही आरोग्याला चांगले आहेत गोष्टी. आपण हा लोणच्याचा मसाला घालतोय. हा मी घरीच केला आहे, तो मी आता त्याचा व्हिडिओ घालणार आहे वेगळा. साधारण 7-8 चमचे आहे भरून. तिथे आहे. हे चांगलं मिसळून घेऊया आणि मग आपण लिंबाचा रस घालणार आहोत. आणि आता ही जी मगाशी आपण फोडणी करून ठेवली होती ती आता चांगली गार झाली आहे, ती आता ह्याच्यामध्ये घालूया.
हे लोणचं बाहेर टिकण्याकरता बरणीमध्ये घातल्यावर थोडं वरती तेल येईल इतपत त्याच्यात घालायचं. आणि समजा कुणाला अगदी तेल खायचं नाही आहे किंवा कमी हे करायचं आहे तर हे तुम्ही थोडीशी फोडणी घालून फ्रीजमध्ये जरी ठेवलं लोणचं तरी वर्षभर छान टिकतं. हे लोणचं आता आपलं तयार झालं आहे. हे आता आपण काचेच्या बरणीत भरायचं आहे. हे आता आपण लोणचं या बरणीत घालणार आहोत. ही बरणी अगदी कोरडी करून घ्यायची, त्याच्यात पाण्याचा अंश राहून उपयोग नाही. आणि चमचा पण ह्याच्यात घालताना ओला बिलकुल घालायचा नाही. हे आता आपण लोणचं ह्याच्यात बरणीत भरलं आहे. आता हे तेल मी थोडं गरम करून गार करून घेतलं आहे. ते आता हे ह्याच्या वरती येण्याकरता ह्याच्यावर घालूया. हां, हे आता आपलं आवळा, हळद आणि मेथीचं लोणचं तयार झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.